नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. म्हणतात ना की जे एखादी घटना घडली की त्याच्याबद्दल कशा पद्धतीने त्याच्या सामाजिक भूमिकेत त्याची वाभाडे काढले जातात आणि असेच वाभाडे सध्या संपदा मुंडेंच्या संदर्भात चर्चासत्र सुरू आहे. कारण आम्हाला परिस्थिती काय आहे, विषय काय आहे, त्या विषयाचे परिणाम काय आहेत यापेक्षा आम्हाला सत्ता सारीपाटामध्ये त्या गोष्टीचा काय उपयोग करता येईल याच्याकडेच जास्त लक्ष असतं आणि सध्या तेच चालू आहे. पत्रकारही जे स्वतःला पत्रकार म्हणून म्हणून घेतात तेही त्याच भूमिकेत आहेत. या लोकांचे मायबाप म्हणून राजकीय राजकीय भूमिकेत मिरवणारे राजने राजकारणी सुद्धा याच भूमिकेत आहेत. आणि खऱ्या अर्थानं त्या संपदाला न्याय मिळायला पाहिजे आणि न्याय हे खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये फार महत्वाची गोष्ट आहे. मात्र त्या गोष्टीकडं कानाडोळा होतो की काय अशीच भीती निर्माण होऊ लागलेली, कारण की परिस्थिती परिस्थितीच तशा पद्धतीने येऊन ठेपलेल्या आहेत. आता हे मुंडे नाव हे थोडं वलयांकित नाव असल्यामुळं सगळ्यांच्या ज्या पद्धतीच्या भूमिका आहेत आज त्या भूमिका पाहताना प्रत्येक ठिकाणी राजकारण पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं एखादी सरकारी कर्मचारी किंवा एखादं सरकारी यंत्रणेमधला जो एखादा माणूस आहे त्याच्यावर अशी परिस्थिती येऊन त्याचा ज्या पद्धतीचा त्याच्यावर जी वेळ वेळ येऊन ठेपली आणि त्या वेळे वेळे वेळेच्या कारणामुळं त्याला आत्महत्या करावी लागली, अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर राजकीय भूमिकेतून कशा पोळ्या भाजता येतील याकडे जर या राजकारण्यांचं लक्ष लागून राहिलं आणि या लक्षामुळं सर्वसामान्य माणसाला जो मिळणारा न्याय तो फक्त सारीपाटाभोवतीच फिरू लागला तर खऱ्या अर्थाने या सिस्टीमचा महत्वच कमी होतं. प्रत्येक ठिकाणी राजकारण हे आता आमच्याकडे एक ठरलेलं गणित आहे. वास्तविकता हे काही पटलावरची नावं आली की यांना खऱ्या अर्थानं या सगळ्या बुद्ध्या सुचतात आणि आमची पोळी कशा पद्धतीने भाजली जाईल या पद्धतीच्या भूमिकेत हे सगळे डोनकावळे येऊन ठेपतात. ही नेहमीचीच परिस्थिती. जनता भाबडी, प्रत्येक गोष्टीचं अनालिसिसवर आमचं लक्ष आणि आमचा कल ज्या बाजूने असेल त्या बाजूने त्याचं समर्थन, पण वास्तविक स्वरूपात मरतो तो न्याय ना, त्या न्यायाच्या भूमिकेत बघणारं कोण आहे?
आज संपदा मुंडे ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विषयात एक प्रमुख चर्चा बनून आज ज्या पद्धतीच्या आजपर्यंत पीडित जे काही कर्मचारी आहेत या सरकारी यंत्रणेत ज्या ज्या कर्मचाऱ्यांच्या वरती अशी वेळ आलेली आहे त्याचं एक न्याय मिळण्यासाठी एक चांगलं दालन उभं आहे, एक आवाज उभा राहिला आहे. आणि हा आवाज या आवाजाच्या माध्यमातून जे झाकल्या पडद्याखाली जे अनेक आवाज दाबले गेले, अनेक जणांची मुस्कटदाबी करून आपल्या आपल्या पद्धतीचे निकाल लावून घेण्यात आले, त्याच्यासाठी एक माइलस्टोन म्हणून ही संपदा मुंडे घटना आज पटलावर आहे. वास्तविक स्वरूपात ही जी माइलस्टोन घटना व्हायला नको होती पण ती घटना झाली. आणि कशा पद्धतीनं या यंत्रणेमध्ये एखाद्या चांगल्या काम करणाऱ्या होतकरू माणसाकडून माणसाला दाबण्यासाठी कशा कशा पद्धतीचे षडयंत्र केले जातात ह्याची पोलखोल होणार होती, ती होईलच. समजा आता जी ज्या, ज्या पद्धतीनं एस आय टीची मागणी होते आणि एस आय टीच्या मागणीनंतर त्या एस आय टीच्या माध्यमातून ज्या काही जर ती घटित झाली तर ज्या काही गोष्टी समोर येतील त्या समोर येणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. कारण की यंत्रणाच आमची अशा पद्धतीने पोखरली गेली की खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती जपण्यासाठी आहे का सामाजिक परिस्थिती झाकण्यासाठी आहे हेच आम्हाला समजेना गेलं. आणि ज्या पद्धतीनं संपदाला वेळोवेळी त्याच्या कार्यभूमिकेत पोस्टमार्टमचा जो भूमिका तिच्याकडे सगळ्यात जास्त सुपूर्त गेली, ज्या पद्धतीने मीडियात तिची चर्चा आहे आणि तिच्या बहिणीनेही ती खंत व्यक्त केली की माझ्या बहिणीला दिवसातून साठ साठ सत्तर सत्तर पोस्टमार्टम करण्याची वेळ येत होती आणि ती साठ साठ सत्तर सत्तर पोस्टमार्टम करणारी संपदा जेव्हा आज या जगात नाहीये तर तिच्या संदर्भातून ज्या पद्धतीची तिच्या घटनेची जी पद्धतीने पोस्टमार्टम चालू आहे ना, ते पोस्टमार्टम खऱ्या अर्थाने दुर्दैवी, कारण की न्याय हवाय हो. त्या घटनेच्या वलयांकित प्रश्नांमध्ये कशा पद्धतीच्या भूमिका घेऊन तुम्हाला कशा पद्धतीने तुमची पोळी भाजता येते हे महत्वाचं नाहीये. ते तुमच्या स्वास्थ्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी जरी चांगलं असेल तर ते सामाजिक आरोग्यासाठी खूप घातक आहे. आणि अशा घातक प्रश्नांना जर खऱ्या अर्थानं सामाजिक पटलावर आणता आलं आणि या माध्यमातून ज्या प्रश्नात ज्या अनेक अनौत्तरित उत्तरं जर शोधता आली ना तर खऱ्या अर्थानं ही सिस्टीम पूर्णपणे चाळून निघेल, त्याची परिस्थिती बाजूला निघेल. पण ह्याचं पडलं कोणाला?
सुरुवात झाली त्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकरांपासून आणि त्या चाकणकरांनी ज्या काही वक्तव्य केली आणि त्यानंतर ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणात एक गदारोळ निर्माण झाला आणि राहिलं साहिलं जे आंगे भुंगे सुंगे ज्या पद्धतीने उतरून ह्याच्यात काय शोधता काय येईल, मिळतं काय, ह्याच्यातली भूमिका काय, याच्यासाठी सगळ्यांची मरमर. पण खऱ्या अर्थानं जी संपदावर वेळ आणून ज्या पद्धतीने संपदानी प्रत्येक ठिकाणी आपल्या आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भात ज्या पद्धतीची तक्रारी दाखल केल्या त्या तक्रारींना कशामुळे कानाडोळा करण्यात आला, तिच्यावर जी ज्या पद्धतीच्या राजकीय वर्तुळातून ज्या पद्धतीनं दबाव तंत्र वापराय वापरण्यात आले होते, ज्या त्या दबाव तंत्रांमध्ये कशा परिस्थितीच्या गूढ लपलेलं आहे हे सगळं शोधणं गरजेचं आहे. कारण की ही फक्त संपदा हा विषय नाहीये, ही कर्मचारी म्हणून हा विषय महत्वाचा आहे. कारण की अशा पद्धतीचं जर भेदभाव, अशा पद्धतीचे वर्तन आणि अशा पद्धतीच्या जर कारवाया जर या यंत्रणेत होत राहिल्या तर कोणत्या मायबापाला आपलं आपले मुलं या शासकीय यंत्रणेत किंवा शासकीय सेवेसाठी पाठवण्याचे धैर्य धारिष्ट राहील, हे तरी तुम्ही विचार करा. कारण की प्रत्येक ठिकाणी तुमच्या पत्तळवाळीवरचा भात तुम्हालाच कशा पद्धतीने पिवळा करून घ्यायचा आहे ही जर भूमिका तुम्ही मांडत असताल ना तर खऱ्या अर्थाने हे सामाजिक स्वास्थ्यासाठी सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे. आणि आमचं काय, आम्ही मीडियावाले वाजवा वाजवा, सखाराम आला तरी त्याचा ढोल वाजवा आणि तुकाराम आला की त्याचा ढोल वाजवा, तुकारामाचा ढोल जास्त वाजला की आम्ही त्यांच्या तिकडे जाऊन नाचायला सुरुवात. ही अशा परिस्थितीमध्ये आज सध्या या सगळ्या घटनेचं विवेचन केलं जात आहे. पण वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं त्या पीडित मुलीला न्याय मिळवून सामाजिक पटलावर एक आदर्श उभा करणं जे गरजेचं आहे ना, ते मात्र या समाजाकडून, या यंत्रणेकडून आणि या या ज्या सिस्टीम चालल्या आहेत ह्याच्याकडून मिळेल का, ह्याच्या ही यावर खूप मोठी शंका व्यक्त होत चालली. सर्वसामान्य माणूस सगळ्यात मोठा हवा दिलाय, कारण की ह्याच्यात सगळ्यात जास्त होरपळतोय तो सर्वसामान्य माणूस. कारण की या सर्वसामान्य माणसाच्या घरातूनच या पद्धतीच्या सिस्टीमला पुरवणारं खाद्य पोहोचतं ना. प्रत्येक सर्वसामान्य माणूस आपल्या मुलाला एक चांगलं भवितव्य निर्माण करून त्याच्या भवितव्यासाठी अहोरात्र काबाड कष्ट करतो, परिस्थिती बदलण्यासाठी, वेळ बदलण्यासाठी. परंतु जर ह्या पद्धतीच्या चरख्यामध्ये जर आमची परिस्थिती ऊसाच्या रसासारखी जर बाजूला पडत असेल आणि सामाजिक परिस्थितीला ह्या पद्धतीच्या भूमिकेतून जर याला ढवळलं जात असेल तर कोणत्या मायबापाची हिंमत होईल की पुढे चालून अशा यंत्रणेत आपल्या मुलांना पाठवून आपल्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्याची.
त्यामुळं ही घटना जी घडली त्या खऱ्या अर्थानं आतापर्यंत जितक्या घटनांवर पडदा पडलेला आहे, आजपर्यंत ज्या ज्या भूमिकेत ज्या ज्या लोकांनी आपलं प्राण या गोष्टींमुळे गमावलंय गमावलंय त्या गमावलेल्या लोकांना कुठेतरी न्यायाच्या भूमिकेत येता आलं असतं. पण ज्या पद्धतीने वर्तुळावर वर्तुळ मांडून आज जी भूमिका आज आम्ही दाखवलेली आहे, ज्या भूमिकेत आज समाज वर्तु वागतोय आणि ज्या समाजासमोर ज्या ज्या भूमिका आणायची गरज आहे ती भूमिका मात्र आजही अनुत्तरित आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं संपदा मुंडेंच्या संदर्भात या दृष्टीने जर विचार झाला आणि न्यायभूमिकेतून जर या गोष्टीला पाहिलं गेलं तर खऱ्या अर्थानं या समाजावर अनंत उपकार होतील, अनंत. कारण की प्रत्येकाच्या घरी माय मायलेकरू आहे, प्रत्येकाच्या लेक जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना ही भूमिका आहे की आमच्या मुलांना शासकीय सेवेमध्ये पाठवून आमच्या घराचं आणि देशाची काहीतरी सेवा करण्याचं सौभाग्य आम्हाला मिळावं. पण ज्या पद्धतीनं ही सौभाग्य कशा पद्धतीने दुर्भाग्यात परिवर्तित होतं याचं सगळ्यात मोठं उदाहरण ती संपदा आहे. गरीब शेतकऱ्याच्या परिस्थितीत जन्माला आलेली ही मुल पोर आज कशा पद्धतीनं तिचे लचके आणि कशा पद्धतीने तिची अवस्था समाजासमोर कशा पद्धतीने मांडून ठेवल्यात ना, त्याचं सगळ्यात मोठं द्योतक आजचं तुम्हाला समाज माध्यम आणि मीडियाच्या माध्यमातून दिसतं. त्यामुळे या राजकारण्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या जागा दाखवणं गरजेचं आहे. कारण की आम्हाला या गोष्टीत रसच नाही, आम्हाला पाहिजे न्याय. तुमचं काय पोळी भासते आणि तुम्हाला कशा पद्धतीने तुमच्या पक्षाची उदो उदो करून घ्यायचं हे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या निवडणुकीच्या भूमिकेत दाखवा. पण सर्वसामान्य व्यक्तीवर जेव्हा असा प्रसंग ओढावतो आणि त्या ओढावलेल्या प्रसंगाला खऱ्या अर्थानं न्यायिक दृष्टीनं पाहून त्याला न्याय देण्याची भूमिका जोपर्यंत आमच्या समाजात रूढ होत नाही ना, तोपर्यंत या घटनांना कशा पद्धतीनं हाताळावं याचीच हातोटी आम्हाला मिळणार नाही. त्यामुळं महत्वाचा मुद्दा काय आहे ते संपदा मुंडेंना न्याय देणं. आणि या सगळ्या परिपाकामध्ये ज्या पद्धतीच्या परिस्थिती आल्या, ज्या परिस्थितीत ही हे घटना घडवण्यात आल्या, या घटनांना खऱ्या अर्थानं उजाळ्यात आणून ज्या खऱ्या अर्थानं जे दोषी आहेत त्यांना आहेत कठोर ते कठोर शिक्षा होणं हे काळाची गरज आहे. जर या शिक्षा झाल्या नाही तर येणाऱ्या काळात अशा घटना वाढत राहतील आणि असे कितीतरी बळी सामाजिक पटलावर जाणार आहेत याची शाश्वती आता शासनाने निश्चितपणे बाळगावी आणि खऱ्या अर्थानं या संपदा मुंडेंना कशा पद्धतीने न्याय देऊ, या समाज व्यवस्थेचा जो गाडा आहे, समाज व्यवस्थेचा जो समतोल आहे तो कशा पद्धतीने राखता येईल ते शासनाच्या हातात आहे. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, संपदावर राजकारण करण्यापेक्षा संपदाला न्याय देण्यासाठी पुढे या. नमस्कार.